नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक इंग्लिश मिडियम शाळा आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठानचे विठ्ठलराव शिवरकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. विद्यालयाचे नाव आहे विठ्ठलराव शिवरकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. ॲड्रेस भैरवनाथ मंदिर, भैरोबा नाला, UTS कंपाठण जवळ, वानवडी, पुणे 1. Phone number 020-26334342. शिक्षक पाहिजेत. रकान्यात रिक्त पदाचा तपशील दिला आहे. माध्यमिक विभागासाठी TET परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य इयत्ता आठवीच्या वर्गासाठी. तर पहा, या ठिकाणी स्पष्ट सूचना दिली आहे. इयत्ता आठवीच्या वर्गासाठी TET परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे माध्यमिक विभागासाठी. शैक्षणिक पात्रता 1, BA oblique MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. विषय आहे मराठी, इतिहास, भूगोल. BSc oblique MSc B.Ed, गणित, विज्ञान. त्यानंतर आहे जागा दिलेली आहे, रिक्त जागा. एक जागा VJ विमुक्त जाती संवर्गासाठी, एक जागा NTB भटक्या जमाती संवर्गासाठी. जागेचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे आणि संवर्गाचा. त्यानंतर आहे माध्यमिक विभागासाठी TAIT परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य. तर या ठिकाणी TAIT परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. शैक्षणिक पात्रता MA oblique M.Com B.Ed, इंग्रजी व अर्थशास्त्र वा दोन्ही विषयात MA second class उत्तीर्ण असणे अनिवार्य. जागेचा उल्लेख केलेला आहे. एक जागा ओपन खुल्या संवर्गासाठी एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव लेखनिक पदासाठी. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर आवश्यक. मराठी इंग्रजी टायपिंग येणे आवश्यक. संगणकाचे अकाउंटिंग ज्ञान आवश्यक. रिक्त जागा एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना: जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसांच्या आत वरील पत्त्यावर आपला अर्ज पाठवावा. मुलाखतीची तारीख कळवली जाईल. तर पहा, या ठिकाणी स्पष्ट सूचना दिली आहे उमेदवारांनी, सॉरी, उमेदवारांसाठी. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसांच्या आत दिलेल्या म्हणजेच वरील पत्त्यावर आपला अर्ज पाठवावा किंवा पाठवायचा आहे. मुलाखतीची तारीख कळवली जाईल. मुलाखतीची इंटरव्ह्यूची डेट कळवली जाईल उमेदवारांना. वरील पद शासकीय नियमानुसार शासनाच्या अटी व शर्तींना अधीन राहून भरले जाणार आहे. तर जे काही वर रिक्त पदे दिली आहे ती सर्व पदे किंवा पद शासकीय नियमानुसार शासनाच्या अटी व शर्तींना अधीन राहून भरले जाणार आहे. श्री बाळासाहेब शिवरकर, माजी राज्यमंत्री, अध्यक्ष, विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठान, पुणे 1. जाहिरात क्रमांक 2. ही जाहिरात प्राथमिक शाळेची आहे. दयानंद उच्च प्राथमिक शाळा. शाळेचे नाव दयानंद उच्च प्राथमिक शाळा, run by Arya Vidyasabha minority institution, अल्पसंख्याक इन्स्टिट्यूशन आहे. ॲड्रेस आहे जरीपटका, नागपूर 440014. स्पॉट इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे. टाईप ऑफ पोस्ट शिक्षण सेवक. शिक्षण सेवक आहे पदाचे नाव. वर्ग दिला आहे 1 टू फिफ्थ किंवा इयत्ता पहिली ते पाचवी. सब्जेक्ट, विषय, all subject in Hindi medium, सर्वच विषय हिंदी मीडियममध्ये, हिंदी मीडियमकरिता. नंबर ऑफ पोस्ट, रिक्त जागा एक जागा. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता HSSC plus D.Ed plus TET oblique CTET. तर पहा, शैक्षणिक पात्रता आहे 12वी plus D.Ed plus TET paper 1 किंवा 12वी D.Ed plus CTET paper 1 pass असणे अनिवार्य आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligible and interested female candidates should present themselves on Sunday, 9 February 2025 at 10 a.m. in the Dayanand उच्च प्राथमिक शाळा, आर्य समाज road, Jaripatka, Nagpur for personal interview on their own expenses with original and xerox copies of testimonials and submit along with the prescribed application form, which is available at the interview spot free of cost. Pay will be given as per government rules. Appointment will be subject to the approval of Education Officer, Primary, Jilla Parishad, Nagpur. The management and the school committee reserves the right to postpone the personal interview. तर या ठिकाणी पात्रताधारक आणि इच्छुक महिला उमेदवार मुलाखतीला उपस्थित राहू शकता. मुलाखतीचा दिवस आहे संडे, रविवार, 9 फेब्रुवारी 2025. वेळ दिला आहे 10 वाजता आणि मुलाखत आहे दयानंद उच्च प्राथमिक शाळा, आर्य समाज रोड, जरीपटका, नागपूर या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे. स्वतःच्या खर्चाने जायचं आहे. सोबत जाताना ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्स कॉपीज ऑफ टेस्टिमोनियल्स, प्रमाणपत्राची झेरॉक्स कॉपी घेऊन जायची आहे ओरिजिनल मूळ कागदपत्राच्या, and submit along with the prescribe application form, आणि अप्लिकेशन फॉर्म सहित सबमिट करायचे आहे डॉक्युमेंट्स आणि अप्लिकेशन फॉर्म हा अवेलेबल करून दिलेला आहे त्या ठिकाणी, शाळेच्या ठिकाणी. Pay will be given as per government rules. सरकारच्या नियमानुसार या ठिकाणी पगार वेतन मिळणार आहे. Appointment will be subject to the approval of Education Officer, Primary, जिल्हा परिषद, नागपूर. तर पहा, प्रायमरी जिल्हा परिषद नागपूर एज्युकेशन ऑफिसर यांनी या विषयाला मान्यता दिली आहे.
The management and the school committee reserve the right to postpone the personal interview. प्रत्यक्ष मुलाखत ही पोस्टपॉन करण्याचे अधिकार मॅनेजमेंट अँड the school कमिटीने राखून ठेवलेले आहे. Secretary, school committee. जाहिरात क्रमांक 3, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Three pyramid education societies, Gyanvardhini English medium school. शाळेचे नाव आहे ज्ञानवर्धिनी English medium school. Address Talegaon Chakan road, Mahalunga. Contact number दिला आहे 9168119640. दुसरा संपर्क क्रमांक 9923795213. A CBSE English medium school requires following teachers. तर पहा, CBSE English medium शाळेसाठी खालील शिक्षक पाहिजे आहेत किंवा खालील शिक्षकांची भरती करण्यात येत आहे. Serial number 1, subject pre primary teachers. विभाग दिला आहे pre primary teachers. Qualification any graduate with D.Ed oblique B.Ed. विषय दिले आहे math, English, science, Hindi. Degree oblique diploma in pre school education. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे any graduate with D.Ed किंवा any graduate with B.Ed असेल तरी चालेल. म्हणजेच ग्रॅज्युएट बरोबर D.Ed असेल तरी चालेल किंवा ग्रॅज्युएट बरोबर B.Ed असेल तरी चालेल. आणि विषय आहे मॅथ, इंग्लिश, सायन्स, हिंदी. त्यानंतर आहे degree oblique diploma in pre school education. Number of post एकूण दोन रिक्त जागा आहेत, दोन जागा. Serial number 2, subject primary and secondary teachers. दोन नंबरचा पद आहे, दोन नंबरचे पद. विषय आहे primary and secondary teachers. Qualification any graduate BA oblique BCom oblique BSc oblique MA oblique MSc oblique D.Ed oblique B.Ed oblique M.Ed. विषय दिले आहे math, English, science, social science, Hindi. एकूण आठ जागा, सर्वात जास्त जागा आहे प्रायमरी अँड सेकंडरी टीचर्ससाठी. त्यानंतर आहे serial number 3, subject computer teacher. Qualification आहे BCA oblique BCS oblique BSc computer. तर पहा, या ठिकाणी BCA असेल तरी चालेल किंवा BCS असेल तरी चालेल किंवा BSc computer असेल तरी चालेल. एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 4, सब्जेक्ट आहे art and craft teacher. Qualification आहे ATD. एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, सब्जेक्ट आहे स्पोर्ट्स टीचर. पदाचे नाव sport teacher. Qualification BPEd physical education. त्यानंतर एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 6, पदाचे नाव ॲडमिन. क्वालिफिकेशन आहे BCom oblique MCom, well computer knowledge. एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना एक, experience candidates will be preferred. अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. दोन, school transport facility available from Pimpri Chinchwad and Chakan. तर या ठिकाणी शाळेकडून ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी मिळणार आहे पिंपरी चिंचवड आणि चाकण. त्यानंतर आहे सिरियल नंबर, सॉरी, नेक्स्ट मुद्दा आहे 3, job seekers can apply on आणि जॉब सीकर्सने या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर अप्लाय करायचं आहे ऑर सबमिट करायचं आहे or submit application along with CV to school WhatsApp number 9168119640. तर या व्हॉट्सअप नंबरवर application with CV send करायचं आहे. त्यानंतर आहे शेवटचा मुद्दा क्रमांक 4, convent educated or English medium candidates are preferred. कॉन्व्हेंटमधून ज्यांचं शिक्षण झालं आहे किंवा इंग्लिश मिडियमचे उमेदवार जे आहेत, अशांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. Regards, Principal, Gyanvardhini English Medium School. क्रमांक 4, विद्या ददाती विनय. याचा अर्थ ज्ञान माणसाला नम्र बनवते, नम्रता योग्यता निर्माण करते, योग्यता संपत्ती आणि समृद्धी निर्माण करते, समृद्धी योग्य आचरणाकडे नेते आणि योग्य आचरण समाधान देते. श्री राम ज्ञानपीठ्स, राजवीर पब्लिक स्कूल, वाशी. शाळेचे नाव आहे राजवीर public school, Vashi. Self finance school, स्वयं अर्थसहाय्यित शाळा आहे, गव्हर्मेंट ॲप्रूव्ड. ॲड्रेस दिला आहे नियर खात खंथाना, राधानगरी रोड, वाशी, तालुका करवीर, district Kolhapur, 416011. Recruitments 2025 to 2026. तर पहा, भरती करण्यात येत आहे 2025-2026 करता शैक्षणिक वर्ष. Serial number 1, subject academic head, English medium, qualification MA oblique MSc B.Ed, MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed, academic head English मिडियमकरता. त्यानंतर आहे 2, English oblique SST, qualification BA oblique MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. त्यानंतर आहे serial number 3, subject maths oblique science, qualification BSc oblique MSc B.Ed, BSc B.Ed असेल तरी चालेल किंवा MSc B.Ed असेल तरी चालेल. त्यानंतर सिरियल नंबर 4, विषय मराठी oblique Hindi, qualification BA oblique MA B.Ed. त्यानंतर आहे serial number 5, subject IT oblique computer science, qualification MCA oblique BSc computer oblique diploma computer. त्यानंतर आहे serial number 6, subject pre primary teacher, qualification D.Ed oblique B.Ed oblique TTC. Serial number 7, subject music teacher, qualification any graduation music. त्यानंतर आहे serial number 8, subject sports teacher for All games, qualification any graduation oblique BPEd. त्यानंतर आहे सिरियल नंबर 9, पदाचे नाव drivers, qualification SSC oblique HSC with badge and heavy licence. तर पहा, ड्रायव्हरसाठी शैक्षणिक पात्रता आहे 10वी किंवा 12वी with badge and heavy licence. Information, सूचना, note: eligible candidates with fluency in English may send their resume till 5th of January 2025 on below email ID. तर पहा, पात्र उमेदवार ज्यांची फ्लुएन्सी आहे इंग्रजीमध्ये, ते आपला रिझ्यूम 5 फेब्रुवारी 2025पर्यंत खाली दिलेल्या ईमेल आयडीवर पाठवू शकतात. दोन, mention your WhatsApp number on resume. Resume पाठवत असताना व्हॉट्सअप नंबर मेन्शन करणे आवश्यक आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा, we will send interview date and school location on your WhatsApp number. तर तुम्हाला इंटरव्ह्यू डेट आणि शाळेचे लोकेशन, ठिकाण व्हॉट्सअप नंबरवर कळविल्या जाईल किंवा पाठवल्या जाईल. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, प्रिन्सिपल व्ही. एस. सरनोबत. हे तीन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. Secretary, Shriram Jnanpith, president, Rajveer public school. जाहिरात क्रमांक 5, उज्ज्वलाताई पवार CBSE school. Candidates required for CBSE and state board. शाळेचे नाव आहे उज्ज्वलाताई पवार CBSE school. उमेदवार पाहिजेत CBSE आणि स्टेट बोर्डकरिता. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number 1, subject mathematics, number of post एकूण पाच जागा. डेसिग्नेशन, पदाचा हुद्दा PGT oblique TGT, post graduate teacher oblique trained graduate teacher. Qualifications BSc oblique MSc BEd oblique DEd. म्हणजे BSc BEd असेल तरी चालेल किंवा BSc DEd असेल तरी चालेल किंवा MSc BEd असेल तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. Serial number 2, subject science, एकूण सहा जागा. Designation PGT oblique TGT, qualification BSc oblique MSc BEd oblique DEd. Serial number 3, subject English, एकूण चार जागा. Designation PGT oblique TGT, qualification HSC oblique BA oblique BSc oblique BEd oblique DEd. म्हणजेच HSC DEd चालेल किंवा BA DEd चालेल किंवा BSc DEd चालेल किंवा BA BEd चालेल किंवा BSc BEd चालेल. त्यानंतर आहे serial number 4, subject SST, number of post एकूण चार जागा. Designation PGT oblique TGT, qualification HSC oblique BA oblique BSc oblique BEd oblique DEd. Serial number 5, subject IT, एकूण दोन जागा. Designation PGT oblique TGT, qualification MSc oblique BSc computer science. Serial number 6, पदाचे नाव कोऑर्डिनेटर, एकूण दोन जागा. Qualification MA oblique MSc BEd oblique DEd. Information, सूचना, interested candidate send their resume on email. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. इच्छुक उमेदवार यावरती आपला ईमेल, सॉरी, रिझ्यूम सेंड करू शकता या दिलेल्या ईमेलवर. इंटरव्ह्यू डेट, मुलाखतीची तारीख Sunday, 26 January 2025, time 10 AM to 2 PM. तर पहा, मुलाखतीची तारीख दिली आहे रविवार वार 26 जानेवारी 2025. वेळ आहे सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत. वेन्यू, ठिकाण आहे उज्ज्वलाताई पवार CBSE school campus, गट नंबर 108, 109, बीड रोड, निपाणी, छत्रपती संभाजीनगर. कॉन्टॅक्ट, संपर्क करण्यासाठी तीन संपर्क क्रमांक दिले आहे. जाहिरात क्रमांक 6, अनेकांत education societies, Anekant English Medium School and Junior College, Jaysingpur, self finance, स्वयं अर्थसहाय्यित. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Walk in interview 2025 to 2026, प्रत्यक्ष मुलाखत शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता. Eligible candidates may appear for the interview of Anekant Science Foundation. पात्र उमेदवार मुलाखतीला उपस्थित राहू शकतात. वर्ग दिले आहे seventh, eight and nine. Serial number 1, subject physics, qualification BSc/MSc B.Ed. Serial number 2, subject chemistry, qualification BSc/MSc/B.Ed, म्हणजेच BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed. Serial number 3, subject biology, qualification, शैक्षणिक पात्रता BSc/MSc B.Ed, म्हणजेच BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed. त्यानंतर आहे सिरियल नंबर 4, विषय subject mathematics, qualification BSc/MSc B.Ed. Information, सूचना. 1, interview will be held on Tuesday, 28 January 2025 at 10 AM. तर पहा, मुलाखत होणार आहे मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025ला सकाळी 10 वाजता. 2, वेन्यू आहे, मुलाखतीचे ठिकाण Anekant English Medium School and Junior College, Jaysingpur. 3, bring the necessary documents and experience certificate along with resume. सर्व आवश्यक डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जायचे आहे आणि अनुभव सर्टिफिकेट, त्याचबरोबर रिझ्यूम. शेवटचा मुद्दा 4, other higher qualification and experience would be preferable. उच्चशिक्षित आणि अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 8149079261. Principal, Anekant English Medium School and Junior College, Jaysingpur. Chairman oblique secretary, Anekant Education Society local committee, Jaysingpur. जाहिरात क्रमांक 7, AR Phule junior college, Nagpur. कॉलेजचे नाव आहे AR Phule junior college, Nagpur. Address Maheshnagar, Shantinagar road, Itwari railway स्टेशनजवळ, north point school परिसर, नागपूर. शासन निर्णय दिनांक 28/1/2019 अन्वये दिनांक 7/3/2019 व पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 21 ऑगस्ट 2024. अन्वये सत्र 2024 ते 25करिता खालील पदे भरणे आहे. वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार लागू.
अंशतः अनुदानित 20%, संस्था अल्पसंख्याक. तर पहा, या ठिकाणी ही संस्था अल्पसंख्याक संस्था आहे आणि अंशतः अनुदानित 20% अनुदान या संस्थेला आहे, या ज्युनियर कॉलेजला आहे. AR Phule junior college, Nagpur, 20% अनुदानित. शाखा कला वाणिज्य क्रमांक 1, विषय कनिष्ठ लिपिक, शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट, विषय मराठी oblique English typing, MS CIT. तर पहा, या ठिकाणी, सॉरी, शैक्षणिक पात्रता आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी any graduate, Marathi oblique English typing, विषय नाही आहे, मराठी ऑब्लिक इंग्लिश टायपिंग आहे किंवा MS CIT, पदसंख्या एक जागा. त्यानंतर आहे शाखा विज्ञान क्रमांक 2, विषय किंवा पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबॉरेटरी असिस्टंट, शैक्षणिक पात्रता BSc with computer knowledge, BSc झालेलं असायला पाहिजे, त्याचबरोबर कम्प्युटरचे ज्ञान असायला पाहिजे. पदसंख्या एकूण दोन जागा. इन्फॉर्मेशन सूचना: मुलाखतीकरता पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दोन फोटो व स्वलिखित अर्ज यासोबत स्वखर्चाने दिनांक 29/1/2025, म्हणजेच 29 जानेवारी 2025 रोज बुधवार ठीक दुपारी 1 वाजता वरील पत्त्यावर उपस्थित राहावे. टीप: अनुभवास प्राधान्य. उमेदवारांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहे. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दोन फोटो व स्वलिखित अर्ज यासोबत स्वखर्चाने 29 जानेवारी 2025 रोज बुधवारला ठीक दुपारी 1 वाजता दिलेल्या वरील पत्त्यावर उपस्थित राहायचे आहे आणि अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल, अनुभवास प्राधान्य देण्यात येईल. संस्था सचिव. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एकूण सात जाहिराती आपण पाहिल्या आहेत. या सातही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात, सॉरी, लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.